नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता देविकाला कोणाशी तरी फोनवर बोलताना बघून रिया स्वतःशी बोलत असते. ही देविका एवढ्या हळूहळू का बोलत आहे? नक्कीच काहीतरी गुपित आहे. आणि अशातच आता रिया नक्की काय गुपित आहे हे जाणून घेण्यासाठी देविकाच्या बाजूला जाऊन उभी राहिलेली असते. पण देविकाला त्याचा थांगपत्ताही नसतो. आणि अशातच आता देविका फायनली समोरच्या व्यक्तीला म्हणत असते, तुम्ही काही काळजी करू नका, मी लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचते. आणि तेवढ्यात देविकाने फोन ठेवलेला असतो आणि आपल्या बाजूला उभ्या असलेल्या रियाला पाहून ती बोलू लागते, काय गे, काय चाललंय तुझं? असं कोणाचाही फोन ऐकायचा नसतो, एवढे साधे मॅनर्स नाही का तुला? तुझ्या आईवडिलांनी तुला काही शिकवलंय की नाही? त्यावर रिया लगेचच म्हणत असते, ए, आवाज काय चढवतेस माझ्यावर, मला काय मीरा समजलीस काय? आणि अशातच आता देविका म्हणत असते, म्हणजे? त्यावर आता रिया म्हणत असते, हे बघ, तू किती पाण्यात आहेस ना हे मला चांगलंच कळलंय. या आमच्या घरातल्या सासूबाईंवर तू जी काही जादू चालवली आहेस ना तुझी, लवकरच तुझा खरा चेहरा घरातल्या सगळ्यांसमोर आणणार आहे मी. त्यावर देविका म्हणत असते, म्हणजे? त्यावर रिया म्हणत असते, हे जे काही तुझं चाललंय ना तेच गुपित आता मी उघड करणार आहे. त्यावर देविका म्हणत असते, रिया उगाचच काही बोलू नकोस आणि माझ्या नादाला तर तू लागूच नको. तेवढ्यात आपण पाहतोय आता रिया फक्त आणि फक्त देविकाकडे एकटक पाहत असते. आता त्या पाहण्याचाही देविकाला त्रास होत असतो, कारण शेवटी देविकाच्या मनात चोरासारखं चांदणं असतं. आणि लगेचच देविका आपली पर्स घेते आणि थेट घराबाहेर पडते. देविकाला एका हॉस्पिटलमध्ये जायचं असतं जिथे तिच्या आईवर ट्रीटमेंट सुरू असते आणि त्यासाठी तिला पैसे जमा करायचे असतात. आता रियाही थेट देविकाच्या मागावर असते. नक्की ही देविका कुठे जाते हे जाणून घेण्यासाठी रियाने देविकाचा पाठलाग सुरू केलेला असतो. आणि शेवटी एका हॉस्पिटलच्या बाहेर देविका रिक्षातून उतरते आणि त्यामागे रियाही हॉस्पिटलच्या बाहेर रिक्षातून उतरते. देविका हॉस्पिटलमध्ये गेल्यावर रियाही मागोमाग गेलेली असते. देविका तिच्या आईशी जाऊन बोलत असते. हे सगळं रियाने मागून पाहिल्यावर रिया स्वतःशी बोलत असते, म्हणजे ही देविका दिसते तशी नाहीये, हिचा खरा चेहरा वेगळाच आहे. हिची आई ही आहे तर मग हिचे बाबा परदेशात आहेत तरीही हिला एवढे पैसे जमा करावे का लागतायत? आणि अशातच रियाने या दोघांचा मोबाईलमध्ये फोटो काढून घेतलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता रिया तर आपल्या घरी आलेली असते, म्हणजेच गायकवाडांच्या. तिथे ती मीराला म्हणत असते, मीरा वहिनी हे बघ काय आहे माझ्या मोबाईलमध्ये. त्यावर मीरा पाहते आणि लगेचच म्हणत असते, ही तर आपली देविका आहे आणि ही, अरे ही तर मावशी आहे. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मावशी? त्यावर मात्र रियाला मीरा म्हणत असते, या मावशींना 2 ते 3 वेळेला मी या घरात सुद्धा आणलं होतं. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मीरा बहिणी काय बोलतेस तू, म्हणजे या मावशींना तू आधीपासून ओळखतेस? त्यावर लगेचच मीरा म्हणत असते, हो, यांचा एक नातू देखील आहे. त्यावर मात्र आता थेट रिया म्हणत असते, मीरा वहिनी याचा अर्थ तो जो नातू आहे ना तो आपल्या देविकाचा मुलगा आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, काय? आणि अशातच आता थेट या दोघांनी ठरवलेलं असतं की या देविकाचा चांगलाच पर्दाफाश करायचा. आणि नंतर आपण पाहतोय रात्री बराच वेळ झालेला असतो, पण देविका अजूनही घरी आलेली नसते, कारण ती स्वतःच्या आईला तिच्या घरी सोडण्यासाठी गेलेली असते. रात्री 11:30 नंतर घरी आलेल्या देविकाला लगेचच आता रिया आणि मीराने दारातच अडवलेलं असतं आणि विचारलेलं असतं, काय कुठे गेली होतीस इतक्या उशिरापर्यंत? तर तुझा पार्लर उघडा नसतं, रात्री 9 नंतर पार्लर बंद करतेस, मग तू होतीस कुठे? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, मला जाब विचारताय तुम्ही, मला जाब विचारणाऱ्या कोण तुम्ही? त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, तू तुझ्या आईला भेटायला गेली होतीस, तुझा एक मुलगा देखील आहे. त्यावर देविका म्हणत असते, गप्प बस रिया, या घरात तू सगळ्यात लहान असूनही मोठ्या सुनेवर असा आक्षेप कसा काय घेऊ शकते? त्यावर मागून आलेल्या निरूपाने म्हटलेलं असतं, ए देविका काळजी करू नकोस तू, या दोघी जरी असल्या ना तरी आपण दोघी आहोत या दोघींना भिडायला. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या मोठ्या सुनेबद्दल काही? जर माहिती नसेल तर ऐकून घ्या, ही मोठी सून तुमची तुम्हाला फसवते. हिचं याआधी एक लग्न झालेलं आहे, त्यापासून तिला एक मुलगा देखील आहे, तिची एक म्हातारी आई देखील आहे. हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, रिया गप्पा बस, स्वतः तू पैशाने मालामाल आहेस आणि माझी सून देविका तुझ्यापेक्षाही दुप्पट तिप्पट पैशाने मालामाल आहे, म्हणून तुझ्या अंगाची आग होते का? त्यावर लगेचच आता थेट रिया म्हणत असते, खरंच असं वाटतंय ना तुम्ही डोक्यावरच पडलेला आहात, नाव फक्त निरूपा, लक्षण छोटं. त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, तोंड आवरतं घे, माझं डोकं फिरलं ना तर काय करीन सांगता येत नाही. त्यावर लगेचच आता थेट आपल्या हातात असलेल्या मोबाईलमधील तो फोटो रियाने निरूपाला दाखवल्यावर निरूपाची चांगलीच बोबडी वळलेली असते. निरूपा म्हणत असते, काय चाललंय हे सगळं, सांग मला देविका, ही कोण आहे म्हातारी? त्यावर लगेचच आता थेट देविका म्हणत असते, आई ही ॲक्च्युली माझी एक ओळखीची मावशी आहे. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, खोटं बोलू नकोस देविका, मी या मावशींना ओळखते, हवं असेल तर या मावशीकडे आपण उद्या सकाळी जाऊया आणि विचारूया नक्की तू त्यांची कोण आहेस ते. त्यावर देविका म्हणत असते, काही गरज नाहीये, या विषयावर आपण न बोललेलं बरं. आणि अशातच आता थेट सगळ्यांसमोर व्हिडिओ कॉल करत मीराने त्या मावशींना देविकासमोर दाखवल्यामुळे देविका चांगलीच आता तोंडघशी पडलेली असते. अशातच आता आपण पाहतोय देविकाचा चांगलाच पर्दाफाश झालेला आहे. तिला नेमकं काय बोलावं हे सुचत नसतं आणि तेवढ्यात निरूपा म्हणत असते, म्हणजे तू माझ्या स्वप्नांचा पूर्णपणे चक्काचूर केलास. मला वाटलं मी माझ्या पंकजसाठी करोडपती सून आणली आहे, पण शेवटी तू माझ्या स्वप्नांचा चक्काचूर करून माझ्या पंकजच्या बिझनेसचाही चक्काचूर केलास, कारण माझ्या पंकजला त्याच्या सासऱ्याकडून करोडो रुपये मिळणार आणि त्यानंतर तो बिझनेस चालू करणार असं काहीसं चित्र होतं. आता माझा पंकज फ्युचरमध्ये कधी कोणता बिझनेस चालू करेल असं काही वाटत नाही, कारण त्याच्यात तेवढी कॅपेबिलिटी नाही. त्यावर लगेचच आता मागून आलेला पंकज म्हणत असतो, आई काय बोलतेस तू हे? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, बघ डोकं फिरलं तुझं, आधी मला मम्मा बोलायचास, आता आई म्हणतोयस तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, अगं मम्मा काय आई काय, स्वप्न सगळं धुळीस मिळताना दिसतंय मला. त्यावर सत्या तिथे येत म्हणत असतो, अरे सासऱ्याकडून पैसे घेऊन बिझनेस चालू करणारा तू, तुला स्वतःच्या अक्कलीचा भाग नाही आणि आला मोठा बिझनेस चालू करणार, डोकं आहे का तुझ्याकडे? त्यावर लगेचच आपण पाहतोय निरूपा म्हणत असते, गप्प बस हे सत्या, माझ्या पोराला काही बोललास ना तर दांडका काढून फटके देईन मी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हिंमत आहे का तुझी, दांडका काढायच्या आधी इथूनच सोपाटा काढून टाकेन तुझा मी. आणि लगेचच मीरा म्हणत असते, गप्प बसा, काय चाललंय आपल्या घरात, असे वादंगाचे प्रसंग करू नका, विचारवंताचे प्रसंग घ्या, आपण येत्या काळामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं करू. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की काही झालं तरी निरूपाचा पूर्णपणे हिरमोड होणार आहे तिला कळल्यावर की देविका कोण आहे. बाकी तुम्हाला काय वाटते तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.